नमस्कार मंडळी, दुधोंडी ता.पलूस जिल्हा सांगली इथं मोठ्या रकमेचं मैदान होतं आहे आणि जसं तुम्हाला काय काय ब बैलांचे पहिरं बघायला आवडतं तर चला जाऊया आपण आणि विविध बैलांना भेटूया, त्याच्यानंतर त्यांचे पहिरे कुठले आहेत ते जाणूया. अतिशय एक वेगळं मैदान आहे आणि सांगली भागात मैदान होते, त्यामुळं एक वेगळा उत्साह आहे. चला मग बघूया कोणाचे पहिरे कोणावर आहेत ते. तर मित्रांनो, चांगल्या शरीरयष्टीचा बैल, बैलाचं नाव सांगा.
कारगिल.
कारगिल कुठला आहे
बत्तीस शिराळा.
आणि आज कोणावर पळतोय?
आळसंदच्या सर्जा बरोबर.
आळसंदचा सर्जा.
हो.
कुठं कुठं गुलाल घेतले त्या बैलानं?
बैल बऱ्याच ठिकाणी गुलालात आहे.
हम्म
तर तुमच्या सुळेवाडीला आणि बांबोडा आहे, बांबोड्याला, सडा वाघापूरला.
हम्म हम्म मातीचं रान आहे आज, त्यामुळं चांगलं एक परफॉर्मन्स येईल, चांगला बैल पळेल.
हो. हो, धन्यवाद.
शुभेच्छा. कुठला बैल आहे हा?
देवराष्ट्राचा भारत आहे.
बर, भारत आणि कोण पळणार आहे?
भारत आणि आवरवाडीचा बादल.
आवरवाडीचा बादल.
हां, पलीकडे एक बैल.
बर, पलीकडे एक आहे, दोन बैल आणलेत.
हो, दोन बैल आणि
बर, हा कुठला बैल आहे?
हा धायरीचा बादल.
धायरीचा बादल.
हा,
तो कोणावर पळतोय?
ह्यो खेडाचा रावण बरं आहे, घरची गाडी.
रावण आणि बादल.
बादल.
मग एकदम उकारतेत बैल, मातीचा रान.
हो, उकार देतील. माती मऊ आहे ना, त्यांचं हक्काचं मैदान असले का.
हा हा, चालेल चालेल, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, विक्रमी खरेदी शिक्या आत्ता गेल्या मैदानात तांबूया एक नंबर करून आलेला आहे इथं. तर आज कुणावर पळेल आत्ताच त्यांचे जे सांभाळ करतात सूत्र म्हणूया आपण, त्यांनी सांगितलं लखन बरोबर पळेल, इंटरेस्टिंग गाडी पळेल. मित्रांनो, बैल कुठला हा?
बैल औरंगाबाद संभाजीनगरचा.
बरं, असं चालू असेल, मी घेतो. दादा कुठनं आलाय?
आम्ही संभाजीनगरहून तेवढे गावात.
किती हो, इथनं किती किलोमीटर भरते?
आम्हाला साडेतीनशे.
होय, सांगा नाव बैलाचं.
आ बैलाचं नाव आझाद.
आझाद आणि लखन तिथं चांगली गाडी पळाली ना?
हा, याला झालटा केसरीला चांगली पळाली, एक नंबर केला होता आम्ही.
हा, बरं, आज कोणावर पळतोय?
आज बुलढाणा एक्सप्रेस बाब्यामध्ये पळणारी गाडी.
बब्या आणि आझाद.
आझाद.
पण हे आहे म्हणजे गाडी म्हणजे दोघंही शंकरपटात गाजवलेली बैल एकत्र.
हो, शंकरपटात गाजवलेले, लय नंबर घेतलेले आम्ही.
ही ही इथं कितवा आत्ता अड्डा आहे पळायसाठी?
आमचा पाचवा सहावा अड्डा आहे.
हा ना, चालेल चालेल, मातीचं रान आहे, आवडीचं रान आहे.
हो. हो, आवडीचं राहणे आज.
चालेल चालेल, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, नाहीतरी तुम्ही नाही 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 असू द्या, थांबा, असू द्या. हां, बुप गेलं परत. हां मित्रांनो, अजून एक चांगला आत्ता पळणारा सांगा बैल तरी नाव तुमच्या तोंडात.
पाखरे.
कुठला आहे हा पाखरे?
दायगाव, दायगावचा पाखरे.
हां, धायगावचा पाखरे.
हं, दायगाव माळशिरस.
आणि एक चांगल्या पद्धतीचं आत्ता पळतोय. ह्याच्या अगोदर कुठं घेतल्यात गुलाल?
त्यांनी कुंडलला घेतलेला आहे.
हम्म.
देवाभाऊ केसरी, अकलूज, अं, काजड, इकडं आता पळशी फॅशन चालू आता ह्या एक पंधरा वीस दिवसात.
हम्म. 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 कोणावर पळेल?
आज का?
हां,
आज मोठं नियोजन आहे टॉपचं.
सांगा की टॉपचं म महाराष्ट्राला आता काय पळेल तासाभरात?
बकासूर.
बकासूर का?
हां,
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला, चांगलं नियोजन आहे.
धन्यवाद.
मित्रांनो, बब्या मी म्हणेन भारतभर पळणारा बैला म्हणून अशी ख्याती आहे बैलाची. आणि शंकरपटातला पायरा घातलाय.
हो.
आझाद, आझाद आहे.
आता
ह्याच्या अगोदर पळाली काय गाडी?
शंकरपटाला पळाली.
होय. काय काय झालेलं आहे म्हणजे निर्णय कशा पद्धतीनं राहिलेलं आहे रिझल्ट?
पळाली, चांगली पळाली. चांगली पळते तिकडे.
हा ना, दोघंही शंकरपटातली बैल आहेत.
हो, शंकरपटाला.
आणि बब्याच्या आवडीचं रान आहे, मातीचं रान.
हो.
बैल आत्ता कुठं आहे?
व्यापूरलाच.
विजापूरला ना.
हम्म.
मित्रांनो, सलग की चौदा एक नंबर आहेत ना, चौदा एक नंबर घेण्याचा विक्रम आहे बाब्याचा.
हो.
आणि एक अतिशय चांगल्या रीतीने पळणारा बैल, सगळीकडे पळतो. विशेष म्हणजे आता म मध्ये कुठं नेला होता पळवाय?
आता त्या दिवशी हानूरला नेलं, एक केला.
हां, तिथं एक नंबरचा बाळ्या तो.
हानूर केसरी. बाळ्या ते.
म्हणजे विशेष सांगायचं, एक नंबर करून बैल गुलाल घेऊन आज पळणार आहे. गेल्या मैदानात एक नंबरचा मानकर आहे.
हो.
चालेल चालेल, शुभेच्छा. मित्रांनो, आत्ता चांगला पळणारा बैल, टॉपचा बैल लखन कधी निघालाय?
काल चार वाजता.
बापरे, आज पोचला लखन. आणि पळणार
चिक्या.
शिकिया. अगोदर पळालेत का?
पळाले, ज्या ज्या वेळेस पळाले त्या त्यावेळेस.
गुलाल आहे, नंबर आहे, मग चांगला आहे की एक ब अनुभवी जोडी पळणार आहे, आहे का नाही? एकमेकांशी पळण्यात अनुभव चांगला आहे.
हा, चांगले.
लखनचं रुटीन बसलं, मध्ये लय आजारी होतं आहे का नाही?
हा, थोडं पायामुळे आजार आहे बैलाला.
हां
मग ते अजून पण काही एवढं क्लिअर नाही बैल अजून. बैल इन्फेक्शन सारखं होते त्याला ते खुरकुदाचं, त्याच्यामुळे नाही तर खुरकुदाचं ते नाही.
हां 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 फ्रे आज आहे ना फ्रेश?
हा बैल आज आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, हिंद केसरी कळंबीचा शंभू कोणावर पळतोय दादा?
आज पवारांनी घेतलेला निंबाळकर सर्जा.
हं सरजा. चांगले आहेत दोन्ही पांढरी बैल आणि मातीचं रान आहे.
माती.
मातीच्या रानात नेहमीच शंभू पळत आलाय चांगला. चालेल तर ऑल the best.
सांगा बैलांची नावं.
ह्यो नंद्या नवेखेडचा आणि ह्यो जुनीखेडचा सोन्या.
हम्म. नवी खेड आणि जुनी खेड कुठं आली ही गावं?
जुनीखेड हो. एका जाग्यालाच तिथंच,
कुठं सांगा की, जिल्हा तालुका.
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
इथली बैल आहेत?
हा इथलीच आहे,
सहा सात किलोमीटर आहे.
होय सात.
इथनं सहा सात किलोमीटर आहे जवळच आहे.
होय, दोघं एकत्र पाळणार आहेत ना?
नाही नाही, ह्याला पायरा दुसरा, ह्याला वेगळा आहे.
पायरा सांगा, ह्याला कुठला आहे?
ह्याला शिरसोडीचा बैल घातलाय, शिरशीचा.
शिर्शीचा.
हां, आयला बैलाचं नाव काय एवढं माहीत नाही, पोरांनी नियोजन केलंय.
काय बैलाचं नाव? पर शिर्शीच. हा, आणि ह्याला
ह्याला विट्याचा सोन्या घातलाय.
विट्याचा सोन्या.
हां, दत्ता शिंदे यांचा सोन्या घातलाय.
होय. कुठं कुठं गुलालात राहिलेत हे बैल?
गुलाला तर एक बैल मारून ह्याला एक राहिला आहे जयंत आपलं हे एक नाही निशिकांत केसरी, तेव्हा सहा नंबर केला तिथे एक.
हम्म हम्म हम्म
आणि आपले गटपास कुठेतरी आपलं घासाघाशीत आहे.
चालेल चालेल चालेल. शुभेच्छा शुभेच्छा शुभेच्छा. अनेक वर्ष बैल पळतोय, पतंग, पाटकळता पतंग. कोणावर पायरा आहे?
आज बुलेटभर आहे देवराष्ट्र.
देवराष्ट्राची बुलट, पुसेगावात राहिलेला बैल.
हम्म. हम्म.
कन्या आणली.
हो.
कितवीला आहे बाळा तू?
नववी.
नववीला आहे.
तुला कसा बैल गाड्यात ना?
ती पहिल्यापासून, लहानपणापासून म्हणजे बैल मी सांभाळतो, तिला आवड आहे.
हां हा हां.
आता आजच बैलानं गट पास जर केला ना तर आज छोटा पतंग म्हणून खरेदी करणार आहे एक.
हम्म.
आज डोक्यात विचार आहे आज.
वाह वाह. हे हेरून धरलंय, हेरलंय का?
हो हो, आज हरलंय.
बर, कन्येच्या मार्फतच.
आता आमचा क नाही, कन्या कन्याच कन्याच करणार आहे खरेदी म्हणजे म्हणजे हो हो, म्हणजे तिची इच्छा आहे आणि ती पहिल्यापासून आणि ते आपल्याला यश बी आहे त्या गोष्टीत.
काय सांगताय? बरं, आता तील हां बरोबर, मुली म्हणजे लक्ष्मीच असते.
हो हो.
बर, तुझं नाव सांग पूर्ण.
श्रेया राहुल निंबाळकर.
बर, पतंगच्या व्यतिरिक्त कुठली कुठली बैल आवडतात?
नाही, पतंगच आहे.
तिला पतंग नाही, तिला बोलू द्या,
बरं, बोल बोल.
पतंगच आवडतो.
पतंगच आवडत. ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. शुभेच्छा तुम्हाला आणि करा आज नवीन खरेदी.
आणि आज खरेदी, आज गटपास झाला ना तर आज शंभर टक्के खरेदी आहे आमची.
हां हां, आणि व्हावं, नवीन खरेदी यावी.
हो आणि हो, आणि होणार आहे. आणि ते छोटा पतंग म्हणूनच नाव ठेवणार आहे आम्ही.
चालेल चालेल चालेल.
म्हणजे मुलगीची इच्छाच आहे माझ्या की आज छोटा पतंग म्हणूनच खरेदी बी करायची, नाव बी तीच ठेवायची.
हां, सगळ्या इच्छा पूर्ण होतील.
हो, धन्यवाद.
धन्यवाद. अक्कल झालेलं आहे दादा. सर्जा कोणावर पळतोय?
हा
सर्जा माहीत झालंय, सांगितलंय त्यांनी पैरेकरांनी, पण तुम्ही सांगा.
हा, कळंबी शंभर.
कळंबीचा शंभू कंटिन्यू गोलाला आहे, त्रास देतोय थोडं उतराय.
हो हो. अं, नाही, बैल लय वैतागतो प्रवासाला, मग उतरताना जरा गडबड करतो.
हां, किती तासाचा प्रवास झालाय?
आता जवळजवळ चार चार एक तासाचा प्रवास झाला.
चालेल चालेल, जास्त वेळ घेत नाही, सर्जाला बी विश्रांती पाहिजे.
हो,
कंटिन्यू गोलात आहात, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बैल कुठला आहे?
म्हैसरचा पालवे साहेबांचा नंद.
हो, पी एस I Palve साहेब सासवडला आहेत ना?
हा, सासवड.
चालेल. एक चांगलं मैदान झालेलं आत्ता त्यांनी घेतलेलं.
हो.
कोणावर पळतोय?
बादल संघ.
बादल कोणाचा?
ल हजार.
रामभाऊ जोशी, कैलासवासी रामभाऊ जोशी यांचा बादल.
हा.
बादल आणि नंद्या पळणार आहे. नंद्या राहतोय गुलालात.
कंटिन्यू गुलालात आहे.
हो, कंटिन्यू.
चालेल, आजही गुलालात राहावं अशी प्रार्थना. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार दादा, कुठनं आलाय?
नमस्कार. वाटेगावून आलोय.
वाटेगाव.
हां,
सांगा बैलांची ओळख.
हा ह्या बैलाचं नाव आहे राजा. उमेश मांगडे, किरणप्पा शाळगाव कालगाव यांचा राजा.
हां, राजा आणि
आणि हा निवास शिंदे वाटेगाव यांचा तेजा.
दोघं एकत्र पाळणार आहेत.
दोघं एकत्र पळणार आहेत आज.
दोन्ही बैल दावणीला असतात तुमच्या.
दोन्ही बैल म्हणजे हा बैल माझाच होता, पण किरण आप्पासने आपण विकलाय, पण माझ्याजवळच आहे.
हम्म हम्म बर. आणि हा बैल
हा तेजा पण माझ्याजवळच आहे, माझ्या दावणीला.
म्हणजे दोन्ही एका दावणीची बैल पळतात शेजारी.
एका दावणीची पळणार.
चला चला, शुभेच्छा दादा.
हा, आभार आहे, आभार आहे.
कुठला बैल आहे?
बिदाल.
बिदाल. नाव सांगा बैलाचं.
बिदालचा लक्ष.
लक्ष कोणावर पळतोय आज?
आज अं, देवराष्ट्राचा बुलेट आहे. हा, आपलं भारतभर आहे, भारतभर.
देवराष्ट्राचा भारत.
भारत. हम्म.
बर, कुठे कुठे गुलाल घेतलीत?
आत्ता ते जातवडीला राहिलाय, चोराला राहिलाय, परत
हां, कंटिन्यू गुलालात राहतं.
कंटिन्यू बोलत आहे. हो.
होय.
हम्म.
जाकी म्हणून कसं काय, किती वर्ष जाकी म्हणून किती वर्ष तुम्ही आत्ता कार्यरत आहात सांगा नवीन प्रेक्षकाला.
जॅकी. तसं म्हणलं तर अं, एक पंधरा वर्ष झाले की आहे.
तुमचं पूर्ण नाव?
शरद ड्रायव्हर आंधळी.
आंधळी. बैल तुमच्याकडे असतो का?
हो, आपलंच नियोजन असं पहिल्यापासून, लहानपणापासून.
चालेल, बैलाचं नाव सांगा.
बिदाल करण्याचा बाबा मदने बिदाल यांचा लक्षा.
लक्षा. लक्षा आणि भारत पळणार आहे.
हो हो.
चालेल, शुभेच्छा.
धन्यवाद.
एवढं. बादल मित्रांनो, बादल कुणाबरोबर पळतोय?
पालवे साहेबांना नंदी.
नंद्या आणि बादल. मागच्या मैदानातच पायरा झालेला ना?
हो, मागच्या मैदान, हो, मैदानातच झाला होता पाय.
मैदानातच. चालेल चालेल, कंटिन्यू चांगला गोलात पळतोय.
हो.
एकच बैल आणलाय?
हो, एकच आणलाय.
पैलवानची कशी तब्येत आहे?
पैलवानची आहे चांगली, आता चार पाच दिवसात काढीन त्याला, फेर दिले दोन, चांगला बैल पळाला.
हा ना, झाली पूर्ण इंजरी वगैरे रिकव्हरी झाली.
हो, झाले झाले, हो.
चालेल चालेल, शुभेच्छा, ऑल the बेस्ट.
हा, धन्यवाद.
नो चेंडू आदत वयात चांगला पळालेले पळालेले वासरू, दात लावले. किती दातात झाला आता?
आता दुसरा आहे आता.
दुसरा. कोणावर पळतोय?
आज आहे संग्राम बरोबर.
संग्राम आणि चेंडू अनेक वेळा गाडी पळाले.
फेवरेट जोड अनेक वेळा, आठ वेळा गाडी पळाली, सात फायनल आहेत तिचे.
हा, वाह, गुलाल आहे, चांगला आहे, मातीचा काय लक आहे.
मग त्याबरोबर आपलं लक आहे.
आणि गाडी जुळली
गाडी जुळलेली फक्त एकच मैदान झालं, कोयाचं मैदान तेवढं जरा हे झालं, ते पण सेमीला
नाही ते चालता
ते कडन लागलेली सेमी.
गाडी जरा हार एकत्र जेव्हा जेव्हा एकत्र येऊ तेव्हा गुलाल आहे फिक्स.
नाही, ती हारजीत चालते, खेळाचा भाग आहे, पण एकत्र पळते हे महत्वाचं आहे. चालेल चालेल, शुभेच्छा. आजही गुलाल हो हेच शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. नाव सांगा नंदीचं.
अ, जलवा.
कुठला जलवा?
विदर्भ एक्सेस एक्सप्रेस.
कुठे कुठे गुलाल घेतलेत?
आत्ता हा नवीन खरेदी आहे.
हम्म
आणल्या आणल्या नेवरीत एक नंबर केला आहे.
बर, कुणी घेतलंय? हा हां, पाच.
हा अण्णा शेठ घाडगे, पाचवड.
कितीची खरेदी?
हे एकवीस लाख.
अरे बापरे, आता बैलाची किमती भरपूर झालीत. बरं, एक नंबर घेऊन आलाय दुसरं मैदान.
अ, तिथे पण एक नंबर करून आला आणि त्याच्या अगोदर पण त्याचे आठ दहा एक नंबर आहेत.
हां हां
म्हणजे त्यानं बऱ्याच गाड्या जिंकल्यात शाळेनंतर.
आज कोण जिंकलेत म्हणून एवढी किंमत आहे.
हां, म्हणून बघूनच घेतलाय, पळवूनच घेतलाय आपण तो.
उजवीनं पळतो, डावीनं?
दोन्ही खांदी पब्लिकला पळतो.
बरं, कोणावर आहे आज?
आज किरण आप्पांच्या रायना बरोबर आहे.
रैना आणि याचं नाव जलवा.
जलवा.
रैना आणि जलवा. तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, राजा आणि सम्राट ही दोघं पळणार आहेत आज. तर मित्रांनो, बघू शकता का काय काय टेम्पो आता येतात, बैल यायला सुरुवात झालेली आहे. हे प्रामुख्याने पैरे होते ते बघितले, काय काय बैल अजून येतात. तर हे पैरे आहेत. तुम्हाला कुठला पायरा आवडला आणि अं, का आवडला हे सांगा. तर या बैलगाड्या शर्यतीसाठी मी शुभेच्छा देतो. आज चांगली कामगिरी सर्वजण करतील अशा आपण नंदीचरणी, भगवान शंकराचरणी प्रार्थना करू. सगळ्यांना ऑल the best. कमेंट्समध्ये सांगा कु कुठला पायरा आज चांगला वाटतोय. धन्यवाद.